दबडे क्लिनिक आणि मिरज मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने नुकतेच मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. यामध्ये रुग्णांना मोफत रक्तदाब, B P, sugar, haemoglobin, B M I तपासणी करण्यात आली. तसेच मोफत औषधेही देण्यात आली. शिबिरामध्ये सहभागी रुग्णांना मिरज मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये पुढील उपचार सवलतीच्या दरात केले जातील. या आयोजनामध्ये दबडे क्लिनिक, मिरज मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, सर्वोदय मंडळ, श्री संत रोहिदास चर्मकार समाज उन्नती मंडळ आणि मित्रपरिवार यांचा सहभाग लाभला.
मिरज मल मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, अ, सर्वोदय गणेशोत्सव मंडळ, अ, संत रोहिदास चर्मकार समाज उन्नती मंडळ आणि अ, आमचे सर्व मित्र अ, परिवार यांच्या अ, अ, सहयोगाने हे अ, भव्य असे आरोग्य शिबिर आपण यावर्षी आयोजित केलेलं आहे. अ, आता दुपारचे बाराच्या दरम्यान साधारण एक सव्वाशेच्या दरम्यान अ, रुग्ण तपासणी झालेली आहे. या शिबिरामध्ये अ, फ्रीमध्ये अ, लोकांचे साखर, रक्त आणि न्यूरोपॅथीच्या टेस्ट आणि बी पी याच्या तपासण्या केलेल्या आहेत आणि पुढच्या आरोग्याच्या काही तपासण्या असतील त्या मिरज मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये सवलतीच्या दरात केल्या जाणार आहेत आणि लॅबच्या सुद्धा टेस्ट डिस्काउंटमध्ये केल्या जाणार आहेत. या शिबिरामध्ये जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घ्यावा अजूनही आणि दरवर्षी हे असंच अ, आयोजन अ, या ठिकाणी केलं जात आहे आणि अ, स- या अ, शिबिरासाठी सहयोगी डॉक्टर नाडे सर, डॉक्टर रवींद्र रावटे सर, डॉक्टर भावना मॅडम आणि सर्व अ, मेड मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह मित्रांचं मी अ, आभार मानतो आणि असाच सहयोग दरवर्षी आम्हाला मिळत राहो आणि अशा प्रकारे भव्य असे शिबिराचे आयोजन आमच्याकडून अ, केले जात राहील याची ग्वाही देतो. धन्यवाद.